प्रकारे आमचे वडे तयार झालेले आहेत. काही वडे
पप्पांनी आता करतात आहे साबुदाण्याचे वडे. हे पूर्ण याचा प्रोडक्ट आहे.
मिरच्या इथे कापलेल्या आहेत.
इथे मिरची इकडे कापलेले आहेत. मध्ये काय, इकडे सगळं काय तरी हे मीठ बीट आहे.
पहिला मी बटाटा शिजवून घेतला. पहिला इथे दाखवा ना तुम्ही. बटाटा पहिला शिजवून घेतला, नंतर मिरच्या कापल्या, मिरच्या मी त्याच्यात टाकलेल्या आहेत आणि मस्तपैकी एकजीव केलेला आहे त्यांचा. आणि मस्तपैकी आता साबुदाण्याचे वडे बनवत आहे.
शेंगदाण्याचं कूट कोण टाकणार? शेंगदाण्याचं
अगं व्हिडिओ चालू आहे, हे मला मला मध्ये मध्ये शिकवतात आहे. असं आपलं सर्व झालेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आम्ही रात्रीच माझ्या बायकोनी किसून ठेवल्यामुळे आम्हाला ते सहजपणे आपल्याला वापरता येत आहे. आणि शेंगदाण्याचं कूट आपण थोडं हलकंसं टाकत आहोत.
थोडंसं मला पण द्या प्रसाद.
प्रसाद ह्याला पाहिजे, ह्याला शेंगदाण्याचा कूट लय आवडतो. हळू घे, सर्व पारशी. आणि एवढा शेंगदाण्याचा कूट बस झालेला आहे. मी नवीनच पहिल्यांदाच शेंगदाण्याचं कूट बनवत आहे, आपलं वडे बनवत आहे साबुदाण्याचे. बस काय एवढे का सर्व नको ना टाकू
सगळं काय?
शेंगदाण्याचं कूट?
सगळं टाका.
सगळे टाकू?
हो, थोडंसंच आहे.
माझी बायको बोलते सगळे टाका, म्हणून मी सगळे आता टाकतोय. लयच होतं ते असं मला वाटतंय.
दे थोडंसं वाटीमध्ये दे मला.
अक्षरात तोंडाला पाणी येत आहे आता आपल्याला. आणि आपण तुम्ही वडे तर माझे बघतच आहात. हा, हे अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट सर्व टाकलेलं आहे. आणि जिरे टाकायचे बाकी आहेत, थांबा जरा, हळूहळू मला शिकवत आहे.
जिरं टाकलं.
आणि अशा प्रकारे एकजीव केला. आता थोडेसे आम्ही जिरे घेत आहे, हलके नावाला नावाला जिरे घ्यायचे.
सेंधा नमक.
जरी जिरे म्हणजे काय नमक नाही आहे, जिरे एक स्वादासाठी वापरले जातात. आणि सेंधा नमक आता घेतोय आम्ही. सेंधा नमक हे उपवासाला वापरतात खास. हे पिंक सॉल्ट म्हणून आपल्या इंग्लिशमध्ये बोलतात. आणि हे पण नेमकंच मी वापरतोय, 2 चमच घेतोय. आपल्या चवीनुसारच आपण टाकायचं आहे, हे जास्त खारट असतं.
ते पहिलं ठेवा झाकण लावून, नाही तर पालतं करा. तिकडं ठेवा कबाट.
आणि <clears throat> बायकोचं असं म्हणणं आहे पहिलं झाकण व्यवस्थित लावा, नाही तर पालथं कराल आणि माझी कामं वाढवाल.
हा,
आणि ह्याचं पण मी व्यवस्थित झाकण लावलेलं आहे दोघांची.
ठेव कपाटात, ठेवा कपाटात.
आणि आता पहिल्या याला एकजीव केलेला आहे मी, कपाटात करतो, टाकतो.
साबुदाणा कोण टाकणार?
पहिले ह्याचा एकजीव करतोय, आता ह्याचा एकजीव झालेला आहे.
ते कढीपत्ता बारीक बारीक कापायचा, मिरची कोथिंबीरनं.
बायकोचं असं म्हणणं होतं की कढीपत्ता बारीक बारीक कापायचा, पण मी नाही कापला. मला काय काय कर, पोरगा काय कामाचं नाही. असं करतोय, व्हिडिओ काढतोय माझा मुलगा. हे बघा, असा गोल झाल्याच्या नंतर त्याला थोडं दाबायचं आहे. पावसाचं पाणी पडतंय आणि सुंदर असे वडे आमचे तयार होत आहेत.
तुम्ही लांब आता.
आणि असा गोल वडा तयार केलेला आहे आणि तो आम्ही आता टाकत आहोत.
आता ते उडल उडल पाण्यात पडलं असलं तर.
तुम्ही ध्यान आणि व्यवस्थित पहा, खूपच मजा येते. आज पहिल्यांदाच वडे बनवत आहोत आम्ही आणि ते डायरेक्ट आम्ही यूट्यूब चॅनलवरती टाकत आहोत.
अरे बोटान शेमटा फक्त असं असं हवंय तसा, आणि दमान टाका आणि स्लो गॅस करा.
बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल.
मग मी सांगतो तुम्हाला.
हा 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 हा, वरती दाखव, असं पिशवी दाखव वरती.
बस झालं, आता दुसऱ्या ताटात ठेवा गोळ करून. दोन दोनच काढा पाहिजे, नाही तर ते याला फुटतील त्याला.
माझी बायको लय जरा डोकं फिरवते.
सध्या नशीब माझ्या बाजूने. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आता माझ्या फेवरमध्येच आहेत.
प्रकारे आमचे वडे तयार झालेले आहेत. काही वडे शिजतात आहे, काही वडे हे आहेत.
अरे काय, चला चला, बसा बसा, गरमागरम.
चला, गरमागरम वडे आता तयार झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक शेवटचा व्हिडिओ आहे, आपल्या वडा बाकी आहे आणि सगळे आपण टाकणार आहोत आणि मस्तपैकी खाणार आहोत. चला मग, चला, thank you Krishna, bye.